आचारसंहिता म्हटलं की सगळ्यांना निवडणुकीची आठवण होते, पण योग्य जीवनशैलीची देखील एक आचारसंहिता असते, जी तुमचे आरोग्य तंदुरुस्त ठेवते. तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहिली की तुमचे आरोग्य आपोआपच तंदुरुस्त राहील. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत रक्तातील साखरेचं प्रमाण वाढणं ही एक मोठी समस्या झाली आहे. डॉक्टर औषधं देतात, पण जर आहार चुकीचा असेल तर कितीही औषधं घेतली तरी फायदा मर्यादितच राहतो. यासाठी योग्य आहार घेणे नेहमीच फायद्याचे ठरते. संतुलित आहार घेणे हा या आचारसंहितेचा पहिला नियम. चहा, कॉफी, बिस्किटं, शीतपेय, पॅकेटबंद ज्यूस यांचं सेवन केल्याने रक्तातील साखर पटकन वाढते. म्हणून हे पदार्थ कमी करून फळांमधून मिळणाऱ्या नैसर्गिक गोडव्याला प्राधान्य द्या. तुमच्या कार्बोहायड्रेट्सच्या सेवनाकडे लक्ष द्या. पाव, मैद्याचे पदार्थ आणि इतर बेकरी आयटम्स खाणं टाळा. याऐवजी आपल्या पारंपरिक धान्यांचा वापर करणे चांगलं ठरतं. ज्वारी, बाजरी, नाचणी, ओट्स यांसारखे पर्याय शरीराला पोषण देतात, पोट जास्त वेळ भरलेलं ठेवतात आणि रक्तातील साखर स्थिर ठेवतात. आपण burger, pizza, samosa, noodles, chips असे पदार्थ सुरुवातीला चव बघण्यासाठी खातो, पण नंतर या चवीची आपल्याला सवय होते. हे खाणे आपल्या आहारात रोज येते. यामध्ये फक्त जास्त मीठ, तेल, तळण आणि लपलेली साखर असते. त्यामुळे हे पदार्थ रोजचे अन्न नक्कीच होऊ शकत नाही. घरगुती, साधं, ताजं अन्नच आपल्या शरीरासाठी योग्य आहे. अनेकांना भाज्या आवडत नाहीत म्हणून त्या टाळल्या जातात, पण हिरव्या भाज्या, डाळी, सूप, सलाड, हंगामी फळं हे आपल्या शरीरासाठी अमृतासारखं असतं. यातून फायबर मिळतं, जे पचन सुधारतं आणि साखर नियंत्रणात ठेवतं. पाणी कमी पिणं ही देखील एक गंभीर चूक आहे. शरीरात पुरेसा पाणी नसेल तर टॉक्सिन्स बाहेर जात नाहीत, पचन बिघडतं आणि साखर नियंत्रणही कठीण होतं. म्हणून दिवसभर पाणी पुरेसं पिणं खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय झोप पूर्ण न घेणं आणि ताणतणाव जास्त ठेवणं या सवयींमुळेही रक्तातील साखर वाढते. म्हणूनच संतुलित आहारासोबत पुरेशी झोप आणि ताणमुक्त जीवनशैलीही आवश्यक आहे. थोडक्यात सांगायचं तर रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायची असेल तर चुकीच्या खाण्याच्या सवयींना लगेच निरोप द्या. साधं, घरगुती, संतुलित अन्न, भरपूर भाज्या, हंगामी फळं, पुरेसं पाणी आणि वेळेचं जेवण यामुळे तुमचं शरीर तंदुरुस्त राहील आणि अनेक आजार आपोआप दूर राहतील.